नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत गावरान पद्धतीचा झणझणीत असा मटन रस्सा. त्यासाठी लागणारे साहित्य: कोथिंबीर घेतली आहे, इथे खोबरं घेतलं आहे, तीळ घेतले आहेत, आलं लसूण घेतलं आहे आणि कांदा घेतला आहे. एका कढईमध्ये तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले भाजले की त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि आपण घेतलेलं खोबरं त्यामध्ये भाजून घेणार आहोत. खोबरं चांगलं गोल्डन कलर येऊपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजल्यानंतर त्याच तेलामध्ये आता आपण कांदा, आलं आणि लसूण हे तिन्ही वस्तू चांगल्या भाजून घेणार आहोत. कांदा आणि आलं लसूण हे चांगलं गोल्डन ब्राऊन कलर होऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि आलं लसूण चांगलं भाजलं की तेही आपण काढून घेणार आहोत. आणि आता आपण हे सर्व मिश्रण थोड्या वेळ गार होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता आपण मटण शिजवून घ्यायची तयारी करू. तर इथे मी मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालून घेतलं आहे. हे सर्व मिश्रण मी त्या मिक्स करून मॅरिनेट करून ठेवलं आहे. तर आता आपण एक कुकर घेऊ, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. 2 चमचे तेल घातल्यानंतर आता आपण त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालणार आहोत. त्यात मी इथे 3-4 मिरे घातले आहेत, 3 लवंग घातले आहेत आणि 1 दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि 2 तेजपत्त्याची पानं घातली आहेत. तर हे सर्व मसाले तेलामध्ये चांगले कळू द्यायचे आहेत आणि नंतर मग त्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तोही टाकून घ्यायचा आहे. तो चांगला परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेले मटण घालून घेणार आहोत आणि ते चांगलं परतून घेणार आहोत. मटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत त्यावर एक ताट ठेवून त्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवून गरम करून घ्यायचं आहे. तेच पाणी आपण आता त्या मटणामध्ये घालून घेणार आहोत आणि कुकरचे टोपण लावून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. थंड झालेलं वाटण वाटून घ्यायचं आहे. इथे आता गॅसवर एक पातेलं घेऊन त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि तयार केलेलं वाटणही घालून घेतलेलं आहे. वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये काही सुके मसाले घालून घेणार आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा मी इथे 1 चमचा मीठ घातला आहे, 1 चमचा धने पावडर घातली आहे, 1 चमचा मटन मसाला घातला आहे, 1 चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे आणि इथे मी घरगुती काळा मसाला घालून घेतलेला आहे. हे मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले वाटणामध्ये चांगले मिक्स झाले की त्यामध्ये आपण आता शिजवून घेतलेला स्टॉक तयार झालेला आहे. मटणाचा हा स्टॉक आपण तयार झालेल्या मिश्रणामध्ये ओतून घेणार आहोत आणि तो चांगला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
मटण हे मसाल्यांमध्ये चांगले शिजू द्यायचे आहे. नंतर त्यामध्ये आता तुम्हाला पाहिजे तेवढे पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 ग्लास गरम पाणी घालून घेतलं आहे. इथे आपण गरम पाणीच वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या रस्स्याची टेस्ट चेंज होऊ नये आणि यावर आलेली तरी जाऊ नये, म्हणून यामध्ये आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इथे रस्सा चांगला शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला गावरान पद्धतीचा मटन रस्सा तयार झालेला आहे.